श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? आज माझीच पूजा लेट झाली. शुभ रविवार सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ रविवार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ रविवार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझीच पूजा लेट झाली, बाहेर जायचंय. झालं का सर्वांचा चहा नाश्ता? चहा नाश्ता झाला का सर्वांचा?
Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. शुभ सकाळ सर्वांना. झालं का सर्वांचा चहा नाश्ता? अहो तुम्ही घ्या खाऊन. पोरींना विचारा खायचं का? हाय राजू भाऊ, पूजा चालले, लेट झाले आज. बाहेर जायचं, नाश्ता वगैरे बनवून घेतला पहिले सगळं, मुलींना दिलं खायला. लाईक केलं, धन्यवाद.
दोन बॉटल बरोबर.
दादूची ओम शांती. श्री स्वामी समर्थ. राजू भाऊ, राजू भाऊ श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ज्यांना कोणाला स्वामी सेवा करायची असेल तर दहा दहा एप्रिलला स्वामी प्रकट दिन आहे. आजपासून स्वामी सेवा चालू करू शकता. अकरा दिवसाची स्वामी सेवा करायला भेटते. अकरा दिवस. शुभप्रभात, शुभप्रभात, प्रभात, शुभ सकाळ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. Ashwini Somoshi चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा स्वामींची छोटी मूर्ती. आजपासून अकरा दिवसाची सोमा सेवा करायला भेटते. आजपासून दहा तारखेपर्यंत अकरा दिवस. दहा तारखेला प्रकट दिन आहे स्वामींचा. स्वामी प्रकट दिन आहे दहा तारखेला, दहा एप्रिलला. ज्यांना कोणाला सेवा करायची इच्छा असेल त्यांनी ती आजपासून करू शकता. अकरा दिवसाची स्वामी सेवा करायला भेटते. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. झाला का सर्वांचा चहा? चहा नाश्ता झाला का?
श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी सेवा कोणाला आता चालू करायची असेल तर हे बघा, दहा तारखेपर्यंत अकरा दिवसाची सेवा चालू करू शकता. आजपासून आजपासून अकरा दिवसाची सेवा आपल्याला भेटते करायला स्वामी प्रकट दिनापर्यंत. स्वामी प्रकट दिन दहा एप्रिलला आहे.
हो. कितीला?
दहा एप्रिलला स्वामी प्रकट दिन आहे. नक्की सेवा चालू करू शकता. श्री स्वामी समर्थ सर्वांना Ashwini Somoshi चॅनल स्वागत आहे. नमस्कार, नमस्कार दादा, धन्यवाद. माझ्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. संदीप दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. देवपूजा करते. झाला का चहा नाश्ता दादा तुमचा? श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही दादा तुमचे व्हिडिओ बघितले, देवाचे व्हिडिओ असतात तुमचे. तुम्हालाही सबस्क्राईब केलंय मी. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज पूजेला लेट झाले मला. पहिलं मुलींचं आवरून दिलं, बाहेर जायचंय त्यासाठी. धन्यवाद दादा, धन्यवाद. आणि दादा तुमचेही व्हिडिओ छान असतात. दादा तुमचेही व्हिडिओ छान असतात, मीही बघितले, पूर्ण नाही बघितले, थोडे बघितले, कारण की रात्री भरपूर टाइम झालता, मी बघत होते मोबाईल. तर धन्यवाद तू म्हणायची काही हे नाहीये दादा, आपण एकमेकांना सपोर्ट करतोय. एकमेकांना सपोर्ट करायचं, आपण तेव्हाच पुढे जाऊ. एकमेकांना सपोर्ट केला तरच. मी ही तुम्ही ही माझी व्हिडिओ बघताय, मी ही व्हिडिओ बघते, त्या त्यासाठी धन्यवाद म्हणायची काही गरज नाहीये. आणि असंच सपोर्ट करत राहा एकमेकांना. जर माफ करा, जय शिवराय. सर्वांच्या कॉमेंट्स वाचायला होत नाही कारण की पूजा करते. जय शिवराय, जय श्री स्वामी समर्थ सर्वांना. थोडं घाईमध्ये आहे, माफ करा. मी परत लाईव्ह येते, मी नक्की परत बोलते. मी पूजा करते आता. आता पूजा करते तेव्हा मी पूर्ण सर्वांचे उत्तर द्यायला नाही होत आहे.
आई, तुला लाडूची बॅग द्यायची ना?
हो
काय? लाडूची बॅग.
हो हो नंतर तसं म्हणजे आता मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे दादा, तुमच्याशी कर्नाटकहून बोलत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
मी सांगून नको. त्यावेळी मी तुमचं सगळं सामान ह्याच्यात ठेवते. हा, जायला पाहिजे. काय रे?
धन्यवाद धन्यवाद सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा.
त्यामुळे स्वामी श्री स्वामी चरित्र सा सारामृताचं पुस्तक आपण एकवीस दिवस म्हणजे सेवा चालू करत असलं तर हे वाचू शकता. एकवीस अध्याय याच्यामध्ये, एकवीस अध्याय सात दिवसात हे कंप्लीट होतं. म्हणजे तीन तीन अध्याय जर रोजचे वाचले तर सात दिवसात एक पुस्तक कंप्लीट होतं. सात दिवसाच्या सेवेमध्ये एक पुस्तक पूर्ण होतं वाचण्यात. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा काय पडले?
घेतले.
कशाला?
हो आता नको. आई तुझी बस घेते. तुझा मोबाईल नंतर आपले हॅट पण घेऊ.
बंद कर.
चालूच आहे.
हा, चालू.
हॅट नको का आमच्या? आई, आमच्या हॅट नको का?
नको.
हा नको म्हणते. होय. लडू.